आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. गुरुकृपा multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता: महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Khawaspur, तालुका सांगोला येथे उत्तम जरे यांच्या वतीने अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अनिलशेठ पाटील व पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. मराठी माणूस उदरनिर्वाहासाठी गलाई व्यवसाय निमित्त भारतभर विखुरला आहे. हा सर्व व्यापारी वर्ग संघटित नसल्यामुळे अनेक संकटांना सामोरे जावं लागत आहे. या अनुषंगाने आम्ही अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन या नावाने संघटना स्थापित केली आहे. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला मागणी करतो, आमचा व्यापारी एक नंबरमध्ये व्यापार करत आहे, तरी शासनाकडून आम्हाला लघुउद्योग रोजगार हमी योजनेचा कोणताही लाभ मिळत नाही, तर तो मिळावा. आम्ही या संघटनेच्या माध्यमातून गलाई बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना अनिलशेठ पाटील म्हणाले,
काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आम्ही 21 राज्यामध्ये अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही सर्वजण गलाई बांधव जी दुष्काळी भागामध्ये दुष्काळ असल्यामुळं आम्ही जगण्यासाठी, आमचे वडीलधारी जगण्यासाठी आम्ही परदेशात गेलो आणि परदेशात जाऊन आम्ही व्यापार प्रस्तावित करून तिथं मोठ्या प्रमाणात व्यापारी आमचे प्रतिष्ठित उद्योजक आहेत आता. पण आम्ही संघटित नसल्यामुळं आपल्या या भागाला आणि आपल्या व्यापाराला फार मोठ्या प्रमाणाचं नुकसान झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून आम्ही आता संघटन मजबूत करून प्रत्येक गलाई बांधवाला आपल्याबरोबर जोडलेलं आहे. आणि आमची आज या तुमच्या या माणदेशाच्या या मातीतून मी केंद्र सरकारला मागणी करत आहे की आमची 5 लाखाहून जास्त प्रतिष्ठित व्यापारी आहेत, पण या व्यापाऱ्यांना कुठल्याही पद्धतीची आतापर्यंत मदत मिळालेली नाही. आणि तुमच्या माध्यमातून मी सरकारला एवढीच विनंती करतो की आमचा व्यापार सर्वजण एक नंबरमध्ये करतात, पण आम्हाला लघु उद्योग सारख्या या विभागामध्ये कुठल्याही रोजगार हमीची योजना नाही आणि व्यापारामध्ये बऱ्याचशाच अडचणी येतात आणि केंद्र सरकारच्या ज्या योजना चालू आहेत त्या योजनांचा लाभ आमच्या व्यापाऱ्यांना मिळत नाही. आणि आम्ही सर्वजणांनी एक एक हात मदतीचा विश्वजागृती मिशन हा आम्ही चालू केलेला आहे. त्या संस्थेच्या अकाउंटवरती आम्ही प्रत्येकानं 1 रुपया रोजचा आम्ही द्यायला चालू केलेला आहे आणि त्या 1 रुपयावरून 10 लाख लोक आम्हाला रोज 1 रुपया देणार आहेत आणि या 1 रुपयेवरून येणारी रक्कम आपल्या सर्व माणदेशातील गोरगरिबांच्या सेवेसाठी आणि गोरगरिबांच्या उपचारासाठी आणि येणाऱ्या अडचणींना मदत होण्यासाठी आम्ही वापरणार आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी आपल्या वडीलधाऱ्यांना, आपल्या युवा पिढीला एवढंच आव्हान करू इच्छितो की आपण एकत्रित राहिल्यामुळे कुठलीही गोष्ट अशी होऊ शकत नाही. एकत्रित राहिल्यामुळे आपल्याला सरकारच्या योजनासुद्धा मिळतील आणि आपल्या भागाचं नंदनवन हे आपल्या गलाई बांधवांच्या माध्यमातूनच झालेलं आहे. आणि इथून पुढं आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन आपल्या भागाचं नंदनवन होऊन आपला भाग देश पातळीवर उत्कृष्टरित्या दिसला पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही काम करायची योजना बनवलेली आहे.
या कार्यक्रमास आयकर उपायुक्त मुंबई सचिन मोटे, आयकर कमिशनर शिवेंद्र मिश्रा, माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लखन हके, संघटनेचे राष्ट्रीय महासचिव शंकरशेठ पवार, संघटनेचे पंजाबचे अध्यक्ष पोपटशेठ यादव, तेलंगणाचे अध्यक्ष अक्षय शेठ अर्जुन, गुजरातचे अध्यक्ष सुभाष शेठ बाबर, कतारचे विजय शेठ जाधव, राष्ट्रीय संचालक विठ्ठल शेठ घोडके, रामशेठ चव्हाण, रामभाऊ साळुंखे, दत्ताभाऊ बुलबुले यांच्यासह गलाई बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. रमेश जाधव, 7 Star News, Vita.